बातमी आहे शिरूर येथून. शिरूर शहरातील फ्लेक्सबंदी विषयी मनसेने जाब विचारला असता स्वच्छता निरीक्षक DT Barge व मनसे पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार खडाजंगी झाली होती. काही वेळानंतर लगेचच नगर परिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन व काळ्या फिती लावून मनसेचा निषेध करत घोषणाही दिल्या. यावेळी मुख्याधिकारी स्मिता काळे उपस्थित नसल्याने त्यांच्या वतीने प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ यांनी प्रतिक्रिया देत या घटनेचा निषेध व्यक्त केला. कार्यालयीन अधीक्षक अयुब सय्यद तसेच सर्वच विभागांचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मुख्याधिकारी उपस्थित नसल्याने त्यांनी फोनवरून माहिती दिली. शिरूर शहरात फ्लेक्स बंदी आहे, परंतु ज्यांनी कुणी हे फ्लेक्स लावले असतील त्यांना ते काढून टाकण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र लोकांनी थोडा संयम पाळणे आवश्यक आहे. शिरूर नगर परिषदेच्या याच निषेध बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
शिरूर नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक श्री बर्गे साहेब हे पाणीपुरवठा विभागाच्या अभियंता यांच्या कक्षेत कामकाज करत असताना काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी आपलं जे वैयक्तिक म्हणणं होतं ते चुकीच्या पद्धतीने मांडलं. त्यांनी अर्वाच्य भाषेत त्यांच्याशी वाद घातला. यामुळं शिरूर नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक श्री बर्गे यांना मानसिक त्रास झालेला आहे आणि असं वातावरण जर शासकीय कार्यालयामध्ये जर राहिलं तर इतर कर्मचाऱ्यांनासुद्धा हे कामकाज करताना त्रासदायक राहू शकतं. त्यामुळं मी नगर परिषदेच्या सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने आवाहन करतो की या घटनेचा आम्ही सर्व मिळून निषेध करत आहोत आणि सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनासुद्धा आवाहन करत आहोत की आपलं म्हणणं नगर परिषदेमध्ये योग्य प्रकारे मांडावे, जे करून कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना कोणताही त्रास होणार नाही आणि आपलेसुद्धा कामं मार्गी लागतील. धन्यवाद.